नमस्कार मंडळी, तुमचं cartoon funny katta या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. जर तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका की जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत बायको घरातलं काम टाकून गेली शेतातलं काम करायला आणि नवरा आणि बायकोचं झालं धमाकेदार जबरदस्त कॉमेडी भांडण याचा दुसरा भाग. पहिला भाग जर तुम्ही बघितलेला नसेल तर मी या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, नक्की जाऊन बघा. तर चला पटकन ही गमतीशीर धमाकेदार व्हिडिओ चालू करूया. तुम्हीच तर सकाळी बोलले जा शेतातलं काम कर, मग मी आली ना शेतात काम करायला. मग आता मला मारता कशाला, मला कशाला बोलता, जा तिकडं, मला मारू नका. मी प्रेमानं सांगितलेलं तुला कळत नाही, उठ लवकर, उठ बोललो ना तर उठ. इथं आजूबाजूला चार माणसं आहेत, माणसांना ऐकून नका दाखवू, माणसा माणसात तमाशा नका करू. इथं माणसं आहेत ना म्हणूनच तुला मी नीट बोलतोय, घरी चल, नाहीतर मी तुला लाताने तुडवले असते इथं, समजलीस ना? हात तर लावून दाखवा, मग तुम्हाला दाखवते माझा दणका चांगलाच. जावा घरी जावा, इथं भाषण करू नका, जावा घरी. मी आज स्वयंपाक बिपाक काय बनवणार नाही आहे, तुम्ही जावा घरी निघा. एका लाती तशी उलटी सुलटी पाडीन तुला, चल घरी, उठ चल घरी, इथं माणसं बघतायत, चल घरी, उठ लवकर. बघून दे ना, बघून दे माणसांना, बघून दे, कळून दे त्यांना पण कसल्या रंगाचा आहे हा माणूस, कळून दे कसा आहे माझा नवरा ते. हा हा, माणसांना पण कळून दे, मला पण कशी बायको भेटली ती मुंबईची. तुम्ही जा बघू इथून, माझं डोकं नका खाऊ, जा इथून, मी काम करते ना, जा जा, निघा निघा, तुम्ही जा इथून जा. तुला डोकं तरी आहे का तुझं डोकं खायला? तुला मी नीटच सांगतो का, चल घरी ना, घरची कामं कर, इथं शेतात नखरं करू नको, चल घरी. मी आज घरातली कामं नाही करणार. काय घरातील कामं नाही करणार वय? तुझा बाप पण करेल ना, तुझी आई पण करेल. ओ माझे मम्मी पप्पा नाही येणार तुमच्या घरी काम करायला. तुम्हाला एवढंच वाटतं ना तर तुमच्या आई बाबांना सांगा काम करायला, पण मी आज काम करणार नाही घरातलं. का का नाही काम करणार? का नाही करणार म्हणजे मी काय माणूस नाही का? शेतात पण काम करायचं, घरी जाऊन पण काम करायचं. नाही करणार मी काम, मला नाही करायचं काम. वय का तू माणूस आहेस वय? मला तर वाटलं तू डायन बियन आहेस का काय. मग घरातील कामं कोण करणार? हा मी डायन वय ना, तू मुंजा ना, मुंजा तू. राहून दे तशीच घरातली कामं, मला काय फरक नाही पडत, राहून दे राहून दे, मला पण काय फरक नाही पडत. आज नाही घरातलं काम केलंस तर उद्या तुलाच करायला लागेल, उद्या तुला डबल काम, डोक्याला डबल वैताग. मला काय सांगतेस, कर उद्याला डबल काम. मी आता घरातील कामं नाही करणार, आज पण नाही करणार आणि उद्या पण नाही करणार. मला तुम्ही बोलले ना सकाळी शेतातील कामं कर, मग मी शेतातीलच कामं करणार, घरातील कामं करणार नाही मी आजपासनं. अगं ए बाई, तुझा जीव केवढसा आली इथं उन्हाताना शेतात काम करायला, हा, आणि लागली सांगायला मी शेतात काम करते म्हणून. अगं एक तास तरी टिकशील का? हा, एक तास तरी टिकशील? इथं आम्हा शेतकऱ्यांना माहीत आहे किती कष्ट करावे लागतात आणि किती उन्हातानात राबावं लागतं ते.
वय का, शेतात खूप कष्ट करावे लागतात वय, उन्हातान्हात राबावं लागतं वय. न मी एक तास पण टिकणार नाही वय. न मग मी सकाळी 7 वाजल्यापासून शेतात आहे, आता 5-6 तास होतील, न म्हणे एक तास तू टिकणार नाही शेतात. वय वय, कडक ऊन सकाळी तुझ्या बापानं पाडलेलं शेतात ना. तुझ्या बापानं बघितलंय का सकाळी सकाळी कडक ऊन असतं का? न म्हणे आली शेतात मी काम करायला. तुझ्यात हिंमत असेल ना तर दुपारून शेतात काम करून दाखव उन्हातान्हात, तेव्हा मी मानेन की तू मुंबईवरून आलेस तरी शेताची कामं करशील. वय काय, तुम्हाला जामच माहिती आहे, तुम्ही शेतकरी ना, काय काय माहीत आहे तुम्हाला शेताबद्दल, काय काय माहीत आहे? हा, मला काय काय माहीत आहे वय. काय काम करता तुम्ही, काय काम करता शेतात? काय काम करता म्हणजे शेतातलं सगळं काम मीच करतो ना, का तू येतेस काम करायला? म्हणे काय काम करता. किती काम करता, किती काम करता शेतात? काय आणून देता का घरी? हा, काय आणून देता घरी? अगे मी फाटलेले कपडे घालतो, माझ्या अंडरवेअरला 4-4 5-5 भोकं पडलीत तरी मी नवीन अंडरवेअर घेत नाही, पण तुला चांगल्या चांगल्या साड्या, चांगल्या चांगल्या लिपस्टिक आणून देतो, चांगलं चांगलं खायला हॉटेलमधलं आणून देतो, तरी म्हणते काय आणून देता, काय आणून देता? ओ, हे जे काही मी घातलंय ना ते मी माझ्या आईकडून आणलंय, तुमचा याच्यात काय वाटा नाही. ही साडी, हे मंगळसूत्र, हे सगळे माझ्या आईकडून आणलंय. हे सगळं मी माझ्या आईकडून आणलंय म्हणे. अन खातेस ते 3 टायमाचं बका बका बकरीसारखं, ते का तुझ्या आईच पार्सल पाठवून देते का? हो हो, माझी मम्मीच देते मला. मी प्रत्येक महिन्याला मम्मीकडे गेली ना का मम्मी मला डबे भरून भरून देते प्रत्येक महिन्याला. वय वय, तुझी मम्मी वर्षभराचं तुला डब्यात भरून देत असेल ना, तू ते खात असशील शिळं पाकं ना? हो, माझी मम्मी मला वर्षभराचं डब्यात भरून देते, तिचा माझ्यावर खूप जीव आहे म्हणून मला ते डबे भरून देते वर्षभराचं. वय वय, तू सगळं तुझ्या मम्मीकडूनच आणतेस ना, मी तुला इथं काय खायला देत नाही, मी तुला इथं उपाशीच मारतो ना. अगं तू सकाळी उठली उठलीस का तुला नाश्त्याला इडली पाहिजे, डोसा पाहिजे, दुपारी चांगलं चायनीज पाहिजे आणि संध्याकाळी बिर्याणी पाहिजे, हे पाहिजे ते पाहिजे, अमका पाहिजे तमका पाहिजे. हा, आणि मोठी तर माकड तोंडी चायनीज तोंडी लागली सांगायला. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही व्हिडिओ? जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. याचा पुढचा भाग लवकरच येईल. भेटू पुन्हा. Bye bye.